विद्यार्थी मित्रांनो, इकडे लक्ष द्या. संख्येच्या एकक स्थानी 5 ही संख्या असेल तर त्या संख्येचा वर्ग कशा पद्धतीनं काढायचा ते आता आपल्याला बघायचं आहे. आणि छोट्या छोट्या ट्रिक आहे त्या तुमच्या लक्षात असणं गरजेचं आहे. तर पहा, सुरुवातीला लक्ष द्या, इथं आपण 1 पासून तर 10 पर्यंत संख्यांचा काय दिलेला आहे, वर्ग या ठिकाणी दिलेला आहे. आता 5चा वर्ग किती आहे मुलांना? किती आहे? 25 आहे. आणि सोपा आहे, सर्वांना माहिती आहे. परंतु 15चा वर्ग जर सांगा म्हटलं तर तुम्हाला काय येईल त्या ठिकाणी अडथळा निर्माण येईल. तर आता सोपी ट्रिक कशी आहे पहा, इकडे लक्ष द्या. 5चा वर्ग किती? 5चा वर्ग 25 घेतला. आता 1च्या नंतर कोणती संख्या येते? 2. 1 म्हणजे बे एक बे या ठिकाणी घेतला. आता 15चा वर्ग किती झाला? 225. किती झाला? 225. आता 25चा वर्ग आपल्याला या ठिकाणी बघायचा आहे. 5चा वर्ग 25, ऍज it is जसंच्या तसं लिहून घ्यायचं. 5चा वर्ग 25. आता 2च्या नंतर कोणती संख्या येते? 3. बेत्रिक किती? 6. मग 25चा वर्ग किती तयार झाला? 625. त्यानंतर पहा, 35चा वर्ग काढायचा आहे. 5चा वर्ग, 5चा वर्ग 25. आणि 3च्या नंतर कोणती संख्या येते बाळा? 4. किती येते? 4. 3 चौक 12, 3 चौक 12. मग या ठिकाणी 35चा वर्ग झाला 1225. आता इकडे लक्ष दे बाळा, इकडे लक्ष दे. आता 5चा वर्ग किती होतो? किती होतो? 25. 5चा वर्ग 25. आणि इकडे लक्ष द्या, 25 झाला, 5चा वर्ग 25. आता 4च्या नंतर कोणती संख्या येते? 5. आता 4 पंच 20, 4 5चा 20 म्हणतो आपण त्याला, 4 5चा 20. ओके. आता पहा, 5चा वर्ग हे तर सर्वांनाच माहित झालं, आता तुम्ही सुद्धा सांगू शकता, है की नाही? आता 5च्या नंतर कोणती संख्या येते? 6. 5 सक हा 30, 5 सक 30, 42 नाही, 5 सक 30. आता त्यानंतर पहा, 5चा वर्ग, 5चा वर्ग 25. आणि 6च्या नंतर कोणती संख्या येते? 7. साईन 7, साईन 7. परत 5चा वर्ग, 5चा वर्ग 25. 7च्या नंतर कोणती संख्या येते? 7 8 56. पहा, म्हणजे 75चा वर्ग झाला 5625. परत तिथं तसंच 5चा वर्ग 25. आणि 8च्या नंतर कोणती संख्या येते? 9. 8 9 72. त्यानंतर पहा, 5चा वर्ग 25. 9च्या नंतर कोणती संख्या येते बाळा? 10. 9 10 90. म्हणजे या झाल्या ज्या संख्येच्या एकक स्थानी 5 ही संख्या असेल त्या संख्येचा वर्ग कशा पद्धतीने काढायचा सोप्या पद्धतीने, हे तुम्हाला यावरून काय येतं लक्षात येतं. कळालं सर्वांना? बर.